नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज बाजार समित्यांमधून कांद्याची आवक कमी झाली आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आले सतरा हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे, आवक आलेली आहे अठरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे एक हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे चाळीस हजार सातशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.